प्रिय दर्शकांनो, रामायण कथेनुसार राजा दशरथांनी कैकेयीला दिलेल्या वचनाची पूर्ती करण्यासाठी भगवान श्री रामांनी वनवास स्वीकारला हे आपण जाणतोच. श्री राम आणि त्यांचे प्रिय अनुज लक्ष्मण हे माता सीतेसोबत 14 वर्षाच्या वनवासाची पूर्ती करण्यासाठी दंडक अरण्यात आले. तेव्हा माता सीतेने एका वृक्षावर विराजमान भीमकाय पक्षाकडे पाहून श्री रामांना ते कोण आहेत असे कुतूहलाने विचारले. त्यावर श्री राम बोलले, ते बहुतेक पक्षीराज गरुड असावेत. आपण भेटून विचारू त्यांना. असे म्हणत श्री राम त्यांच्याकडे आले आणि नम्रपणे बोलले, हे पक्षीराज, मी आपला परिचय जाणण्याच्या उद्देशाने आपल्याकडे आलो आहे. मी इक्ष्वाकू वंशांचे स्वर्गीय राजा दशरथ यांचा पुत्र राम. मी माझी भार्या सीता व प्रिय अनुज लक्ष्मण यांच्या वतीने सादर प्रणाम करतो. कृपया आपण आपला परिचय द्याल का? तेव्हा त्वरित वृक्षावरून उतरत त्या गरुड राजांनी आपला परिचय देण्यास सुरुवात केली. ते बोलले, हे रघुकुल नंदन, मी अरुणापुत्र जटायू. माझ्या प्रिय मित्र दशरथाचे नाव ऐकून मी प्रसन्न झालो. राजा दशरथ व मी, आम्ही दोघे देवासुर संग्रामामध्ये एकत्र लढलो होतो. शंबरासूर नामक दैत्याचा वध केल्यानंतर राजा दशरथाने मला आलिंगन देत आपल्या बंधूचा दर्जा दिला होता. तेव्हापासून आम्ही एकमेकांचे घनिष्ठ मित्र झालो होतो. त्यावर श्री राम प्रसन्न होत बोलले, आम्हाला या निर्जन वनामध्ये एकटेपणाची जाणीव होत होती, परंतु तुम्हाला भेटून आज ती दूर झाली. तुम्ही आमच्यासाठी पित्या समान आहात गरुडराज. आम्हाला तुमच्या सानिध्यात वास्तव्य करायला आवडेल. त्यावर जटायू बोलले, पुत्र राम, हे स्थान पंचवटी नावाने प्रसिद्ध आहे. तुम्ही इथेच नर्मदा नदीच्या काठी एका कुटीची निर्मिती करा आणि निश्चिंत इथेच वास्तव्य करा. मलाही त्यामुळे तुमची सेवा करण्याचा लाभ मिळेल. मी पूर्णरूपी तुमच्या सेवेसाठी सदैव इथे उपस्थित राहील. त्यावर श्री राम बोलले, हे गरुडराज, मला तुमच्याकडून मिळालेल्या या पित्या समान स्नेहामुळे मी धन्य झालो. आपल्या आज्ञेनुसार मी इथेच एका पर्णकुटीची निर्मिती करतो. आणि अशा प्रकारे जटायूंचा आशीर्वाद घेत भगवान श्री रामांनी नर्मदा नदीच्या काठावर एका सुंदर पर्णकुटीची निर्मिती केली.
तेव्हापासून गरुडराज जटायू एका सजग प्रह्याप्रमाणे तिथे उपस्थित राहून माता सीता, लक्ष्मण व श्री रामांची रक्षा करू लागले. एक दिवस लंकापती रावणाने साधू वेशात पर्णकुटीवर येऊन माता सीतेचे छळपूर्वक हरण केले व वायू मार्गाने त्यांना घेऊन जाऊ लागला. तेव्हा माता सीता अत्यंत दुःखी होत आक्रोश करू लागल्या. त्यांचा तो आक्रोश वायुमार्गाने भ्रमंती करणाऱ्या जटायूंच्या कानी पडला आणि त्यांनी त्वरित ओळखले की पुत्री सीता कोणत्यातरी संकटात आहे. क्षणाचाही विलंब न करता जटायूंनी रावणाचा मार्ग रोखला. त्यांनी त्वरित रावणाला माता सीतेला सोडून देण्यासाठी बजावले. त्यावर रावण ओरडला, एक तुच्छ आणि वृद्ध पक्षी मला रोखणार का? मी लंकापती रावण आहे. तुला माझ्या शक्तीची थोडीही कल्पना नाही. नाहीतर तू माझा मार्ग रोखण्याची चेष्टा केली नसतीस. त्यावर जटायू बोलले, हे दुराचारी, तू कोण आहेस आणि किती बलशाली आहेस हे मला जाणून घेण्याची आवश्यकता नाही. परंतु तू ज्या नारीचे हरण करत आहेस ती माझ्या पुत्री समान आहे. रघुकुल नंदन श्री रामांची ती भार्या आहे. त्यावर रावण ओरडला, माझ्या बहिणीवर राम व त्याच्या बंधूने केलेल्या अत्याचाराचा हा प्रतिशोध आहे. तू त्वरित माझा मार्ग सोड. त्यावर जटायू बोलले, भगवान श्रीराम कोणत्याही स्त्रीवर अत्याचार नाहीत करणार, परंतु तू स्त्री हरणाचा अक्षम्य अपराध करत आहेस. माता सीतेला त्वरित श्री रामाजवळ सोड. ते खूप दयाळू आहेत. तुझ्या या अपराधाबद्दल ते नक्की तुला क्षमा करतील. त्यावर रावण पुन्हा गर्वाने ओरडला, हट्टी जटायू, तुझा हा हट्ट नक्कीच तुझा प्राण घेईल. त्वरित माझा मार्ग सोड, अन्यथा विनाकारण तुला मृत्यूला सामोरे जावे लागेल. गरुडराज जटायूंच्या वारंवार समजवण्यावरही अहंकारी रावण ऐकून घेत नव्हता. तेव्हा क्रोधित जटायूंनी आपल्या टोकदार पंजानी रावणावर प्रहार केले व त्याला जखमी केले. स्वतःला एका वृद्ध पक्षाकडून जखमी झालेले पाहून अहंकारी रावणाचा स्वाभिमान दुखावला गेला आणि त्याच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. त्याने जटायूंवर प्रतिवार करण्यास सुरुवात केली.
रावणाचे असे हे अनेक प्रयत्न विफल झाल्यानंतर त्याने अखेर आपल्या तलवारीने जटायूंवर वार केला. वृद्ध जटायू जखमी झालेले पाहून रावणाने एक एक करत त्यांचे सर्व पंख कापून टाकले. जखमी झालेले वृद्ध जटायू खाली कोसळले. ते रावणाला बोलू लागले, नीच रावण, तुझा हा अपराध अक्षम्य आहे. तू त्रिलोकात कुठेही जाऊन लपून बस, परंतु तुझा अंत भगवान श्री रामांच्या हातूनच होईल. तेव्हा रावण माता सीतेला त्यांच्या डोळ्यासमोरून घेऊन वायुमार्गाने निघून गेला. जटायू असहायपणे श्री रामांच्या येण्याची वाट पाहू राहिले. सुवर्णमृगाच्या मागे गेलेले श्री राम व लक्ष्मण माता सीतेला शोधत तिथे आले आणि त्यांनी मरणासन्न अवस्थेत पडून राहिलेल्या जटायूंकडे धाव घेतली. दुखी अंतःकरणाने श्री राम जटायूंना हे कुणी केले असे विचारू लागले. त्यावर जटायूंनी धूर्त रावणाने सीता मातेच्या केलेल्या छळपूर्वक अपहरणाचा संपूर्ण वृत्तांत त्यांना सांगितला आणि आपण माता सीतेला त्या रावणापासून वाचवू शकलो नाही त्याबद्दल क्षमा मागितली. तेव्हा श्री राम बोलले, हे गरुडराज, तुम्ही आमच्यासाठी स्वतःच्या जीवाचीही पर्वा केली नाही. तुमच्या या त्यागाचा प्रतिशोध मी नक्की घेईल. तुमच्या या बलिदानाबद्दल मी तिन्ही लोकात सदैव आपला ऋणी राहील. श्री रामांचे ते बोलणे ऐकून जटायूंनी त्यांच्या मांडीवर प्राण सोडले. शूर जटायूंचा तो त्याग रामायणाच्या इतिहासात कायमस्वरूपी सुवर्णाक्षरात नोंदवला गेला.